एक होतं मोठं जंगल. त्या जंगलात एक मोठा सिंह राहत होता. तो खूप मोठा होता, पण थोडासा रागीटही होता आणि जंगलातील सगळे प्राणी त्याला खूप घाबरत होते. एक दिवस जंगलातील सगळे प्राणी म्हणाले, आपण एक प्लॅन करूया. मग रोज एक प्राणी सिंहाकडे जेवणासाठी जायचा ठरला. एक दिवस पाळी आली एका गोड छोट्या सशाची. ससा हळूहळू चालत सिंहाकडे गेला. सिंह म्हणाला, अरे ससा, उशीर का झाला? ससा हसत म्हणाला, महाराज, रस्त्यात मला दुसरा एक सिंह भेटला. तो म्हणाला, तो जंगलाचा राजा आहे. हे ऐकता सिंह रागावला. कुठे आहे तो? तो ओरडला. ससा म्हणाला, या माझ्या मागे. ससा सिंहाला एका विहिरीजवळ घेऊन गेला आणि सिंहाने विहिरीत डोकावले आणि त्याला दुसरा सिंह दिसला. हा माझाच शत्रू असे समजून सिंहाने जोरात डळकारी फोडली आणि उडी मारली. फ्लॉप! सिंह विहिरीत पडला आणि जंगल वाचलं आणि जंगलातील सगळे प्राणी खूप खुश झाले आणि सशाचं खूप कौतुकही केलं. तर मुलांनो, या गोष्टीचा बोध एवढाच आहे की अक्कल असेल तर लहानसाही प्राणी मोठा होतो. तर मुलांनो, ही छोटीशी लहानशी सशाची आणि सिंहाची गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही अजून यासारख्या अजून गोष्टी हव्या असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तसं सजेस्ट करा की तुम्हाला कोणत्या प्रकारची स्टोरी जास्त प्रमाणात ऐकायला आवडेल. धन्यवाद.